नवरात्र उत्सवाचं औचित्य साधतजेएसबी प्रोडक्शन प्रस्तुतअंबाबाई गाणं प्रदर्शित करण्यातून दिला सामाजिक संदेश. दिग्दर्शक विकी वाघने अंबाबाई गाण्यामार्फत मांडली वारसा जपणाऱ्या लोककलावंतांची व्यथा, सोशल मीडियावर गाण्याची चर्चा. अवधूत गुप्ते यांच्या पाहुणं जेवला काय आणि सबसे कातील गौतमी पाटीलच्या चीज लई कडक या सुपरहिट गाण्याचे दिग्दर्शन केलेल्या दिग्दर्शकाचे नवीन गाणं आपल्या भेटीला आले आहे. संगीत क्षेत्रात गोंधळावर रॅप करण्याचा अनोखा प्रयोग पहिल्यांदाच झाला आहे. नवरात्रोत्सवानिमित्त जेएसबी प्रोडक्शन प्रस्तुत आणि विकी वाघ दिग्दर्शित अंबाबाई गाणं नुकतंच प्रदर्शित झालं आहे. या गाण्याला प्रेक्षकांची पसंती मिळत आहे, कारण गायकवाड, नेहा पोसरेकर, योगिता माने, संतोष पाखरे आणि विकी वाघ यांनी या गाण्यात प्रमुख भूमिका साकारली आहे. विकी वाघ हे विकी वाघ याने हे गाणं लिहिलं असून या गाण्याची गीतरचना, संगीत आणि दिग्दर्शन ही केले आहे. या गाण्याचे कोरिओग्राफर राहुल पांडे आहेत, तसेच डी ओ पी जंक्शन कॅली हे आहेत. या गाण्याचे संगीत संयोजक स्मित सोनटक्के आणि रिदम प्रोग्रॅमिंग अमोल नाईक यांनी केले. या गाण्याची प्रसिद्धी विनया सावंत आणि फॉरेवर पी आर या कंपनीने केली आहे. अंबाबाई गाण्याची निर्मिती जेएसबी प्रोडक्शन यांनी केली आहे. हे गाणं कोल्हापूर येथे चित्रित करण्यात आले आहे. दिग्दर्शक विकी वाघ गाण्याच्या संकल्पनेविषयी सांगतो, मला खूप दिवसापासून एकदा एनर्जेटिक गाणं करायचं होतं. नि नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने मी अंबाबाई गाणं लिहायला घेतलं आणि ते करताना गाण्याची कंपोजिशनही मला सुचलं. मग या गाण्याला जसा आवाज हवा होता त्यासाठी आम्ही बरेच प्रयोग केले आणि शेवटी मी गाणं रेकॉर्ड करायचं ठरवलं. मला अंबाबाईच्या त्या गाण्याबद्दल बोलायचं आहे ज्यांना आपण कायम दुर्लक्षित करतो आणि त्यांना आपण योग्य ती वागणूक देत नाही. किन्नर संबळ वादक वासुदेव, लावणी कलावंत, गोंधळी जोगवा मागणाऱ्या जोगतिनी या महाराष्ट्रातील पिढ्यानपिढ्या आपला वारसा व संस्कृती जपणाऱ्या लोककलावंतांना मी अंबाबाई गाण्यामार्फत आदरांजली अर्पण करतो. पुढे तो गाण्याच्या विचित्रीकरणाविषयी सांगतो, अंबाबाई गाणं संपूर्ण टीमने न झोपता सलग चोवीस तास शूट केलं, कारण अंबाबाई गाण्याच्या एनर्जीने आम्हाला ती ताकद दिली. या गाण्यातून प्रेक्षकांना सगळ्यांचा आदर करा हा संदेश मिळतो. प्रेक्षकांचा गाण्याला मिळालेला उत्तम प्रसिता प्रतिसाद पाहता हे गाणं आणि गाण्यामार्फत समाजाप्रतीचं संदेश प्रेक्षकांना आपलंसं करेल यात शंका नाही. माझी रसिक प्रेक्षकांना विनंती आहे की त्यांनी माझ्या या इतर गाण्याप्रमाणे अंबाबाई गाण्याला खूप प्रेम द्या.
Vedika news प्रतिनिधी अरुण शिंदे, कोल्हापूर.